नाही धीर.
तुका म्हणे करी बहुत तातडी, प्रेमाची आवडी लोभापूर. तुकोबाराय सांगतात, परमात्म्याकरता आपण तातड केली पाहिजे. सायासे करीशी प्रपंच दिननिसी, हरीसी न भजसी कोण्या गुणी. परमार्थामध्ये आपण तातड करत नाही, संसारामध्ये तातड केल्याशिवाय राहत. तुकोबाराय म्हणतात, परमार्थामध्ये तातड केली पाहिजे. उठा उठी करी स्मरणाचा देवा, लवकरात लवकर. ज्ञानोबारायाची जर भाषा सांगायची म्हटलं तर ज्ञानोबाराय सांगतात, तरी झळझळोनी वहिला नेघ, इये भक्तीची वाटे लाग, जिया पावशी अव्यंग निजधाम माझे. परमात्म प्राप्ती करून घेण्यासाठी झळझळून असणारं आपण निघालं पाहिजे आणि मग परमात्मा प्राप्ती होऊ शकते. म्हणून तुकोबाराय म्हणतात, तुका म्हणे करी बहुत तातडी, प्रेमाची आवडी लोभापूर. परमात्म्याला प्रेमाची आवड आहे, लोभाचा पूर परमात्मा आपल्यासाठी आणतो. म्हणून आपण परमात्म्याला प्रेम द्यावं, त्याचं स्मरण करावं आणि मग तो परमात्मा आपल्यासाठी धावून आल्याशिवाय राहत नाही. का धरवत देवा नाही धीर. परमात्म्याला आपल्यासाठी धीर धरवत नाही, परमात्मा त्वरा करतो. जसं द्रौपदीसाठी परमात्म्याने केलं तसं आपल्यासाठी सुद्धा नक्की आल्याशिवाय राहत नाही. म्हणून तुकोबाराय सांगतात, करावी तातडी परमार्थी. परमार्थामध्ये तातड केली पाहिजे. आपण सर्वांनी कराल अशी अपेक्षा बाळगून आतापर्यंत झालेली सेवा भगवान पांडुरंग परमात्मा, ज्ञानोबाराय, तुकोबाराय, श्री गुरुदादा साहेब ज्या निमित्ताने आज ही सेवा घडली ते म्हणजे श्रीमद् भागवत महापुराण. त्याच महापुराणाचा संक्षिप्त अर्थ किंवा एकादश स्कंदावर केलेली नाथांनी टीका, ते एकनाथी भागवताच्या पारायणाची सांगता त्याच असणाऱ्या नाथ भागवतांच्याही चरणी नतमस्तक होऊन झालेली सेवा त्यांच्याही चरणारविंदी समर्पित करून, तुम्ही सकल श्रोते मायबाप प्रभू, तुम्ही महेशाची मूर्ती, मी दुबळा अर्चित असे भक्ती, जरी बोल गंगावती तरी स्वीकारा नक्की. किंवा बाळक बापाची ताटी रिती आणि बापा तेची जेवू लागे, तरी संतोषोनी वेगे मुखची वढवी. या याने जो काही बोलण्याचा प्रयत्न केला, करविली तैसी केली कटकट, वाकडे की नीट देव जाणे, कोणा कारणे झाले से निर्माण, देवाचे कारण देव जाणे. तुका म्हणे मी तो अभिमाना वेगळा, घालूनी गोपाळा असे तुका म्हणे सेवा समर्पोनी पायी झालो उतराई ठावे असो. आज सेवेसाठी आवर्जून मृदंगाची साथ करण्यासाठी दत्ता महाराज दुडकनाळ त्यांच्यासोबत आमचे दादा पण आलेत, माऊली आलेत, इकडे प्रकाश महाराज, गावातील सर्व वारकरी भजनी मंडळी इथे उपस्थित झाला. तुम्ही मायमावल्या, तुम्ही पितृतुल्य असणारे सर्व श्रोते वेळेवर येऊन असणाऱ्या या ठिकाणी सेवा दादासाहेबांच्या चरणारविंदी रुजू केली. ही एकट्याची सेवा नाही, आपल्या सगळ्यांची मिळून ही सेवा आहे. कीर्तन हे एकट्याचं नाही आहे. एकट्याचा नव्हे खेळ म्हणून मेळ मेळविला. या न्यायाने आपण सर्वांनी मिळून केलेली ही वाक्पुष्परूपी सेवा श्रीगुण दादासाहेबांच्या चरणारविंदी समर्पित करून सेवेला विराम, शेवटची चाल.